पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा पदाधिकारी निवडी माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या उपस्थितीत जाहीर. सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी शंकरराव गायकवाड यांची निवड. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की दिनांक आठ जानेवारी रोजी मिरज दुय्यम बाजारावर येथील शेतकरी भवन येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा माजी मंत्री माननीय अजितराव घोरपडे सरकार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. मेळाव्यास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष प्रताप नाना पाटील प्रमुख उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये सांगली जिल्हा पदाधिकारी यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी शंकरराव गायकवाड बापू, जिल्हा सरचिटणीस जीवन पाटील, मिरज तालुका अध्यक्षपदी देवजी साळुंके यांना निवडीचे पत्र देऊन निवडी जाहीर करण्यात आल्या. यावेळी अजितराव घोरपडे सरकार यांनी आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्षाला चांगले यश मिळवून देऊ व पक्षवाढीसाठी जोमाने काम करा असे मार्गदर्शन कार्यकर्ते व पदाधिकारी यांना केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रस्तावित शंकरराव बापू गायकवाड यांनी केले. येणाऱ्या काळामध्ये पक्ष जिल्ह्यामध्ये चांगलं कार्य करेल व महायुतीचे सरकार असल्याने विकास कामांना चांगली निधी आपण आणू असा विश्वास शंकरराव बापू गायकवाड यांनी यावेळी दिला. मेळाव्यास जिल्हा व तालुक्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.